नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. प्रत्येक गुरुवारी आपण स्वामींच्या मंदिरात जातो, मठात जातो, केंद्रात जातो. स्वामींच्या दर्शनासाठी आपण गुरुवारी हे हमखास कुठल्या ना कुठल्या तरी केंद्रात किंवा मठात हे जातच असतो. तेथे गेल्यावर ना एक वेगळीच अनुभूती आपल्याला अनुभवायस मिळते. तेथील एक वेगळीच ऊर्जा असते. स्वामींच्या दर्शनाला आपण जातो तेव्हा एक एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा तिथे असते, कारण की साक्षात स्वामींचा सूक्ष्म रूपाने तिथे वास असतो. आपण जिथे स्वामींची घरामध्ये सेवा करतो, पूजा करतो, तिथेही स्वामींचा सूक्ष्म रूपाने वास असतोच. पण मंदिरामध्ये, एखाद्या मठामध्ये स्वामींची ऊर्जा, स्वामींची ताकद ही प्रचंड प्रमाणात वाढलेली असते, कारण की तिथे दिवसभर आणि रात्रभर फक्त दत्तसेवा, स्वामी सेवा, नामस्मरण, सगळे आध्यात्मिक कार्यक्रम तिथे होत असतात. त्यामुळे स्वामींची उपस्थिती तिथे असतेच असते. त्यामुळे तेथील एक वातावरण ना वेगळंच होतं. एक आध्यात्मिक वातावरण, एक वेगळ्याच प्र प्रकारची ऊर्जा किंवा त्या एक सकारात्मक लहरी त्या मंदिरामधून, त्या केंद्रामधून आपल्या शरीरामध्ये परावर्तित होत असतात. आपल्यालाही ती ऊर्जा मिळत असते. त्यामुळे आपण जेव्हा एखाद्या मंदिरामध्ये जातो तेव्हा आपलंही मन एकदम शांत होतं, एकदम प्रसन्न वाटतं. एखाद्या मंदिरात जर आपण गेलो तर एकदम प्रसन्न आणि शांत आपल्याला वाटतं. आपल्याला वाटतं की तिथेच बसून राहावं, किती शांत आणि प्रसन्न वाटत आहे असं वाटतं, कारण की तेथील एक ऊर्जा वेगळीच असते. त्या मठातली, स्वामींच्या केंद्रातली एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आणि शक्ती तिथे असते. पण आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा खूप अशा चुका करतो आपण. आपण घाई गडबडीत जातो, दर्शन घेतो आणि परत येतो. आपण एवढ्या तळमळतेने आपण जातो, स्वामींच्या दर्शनाला जायचं आहे, मला मठात जायचं आहे, मला केंद्रात जायचं आहे. आपण एक दोन दिवस गुरुवारची वाट बघत असतो, गुरुवारी मला जायचं आहे, आणि आपण जातो पण वेळेत वेळ काढून, पण दोन मिनटं एक मिनिटच्या वर आपण तिथे थांबत नाही. आपण लगेच नमस्कार करतो आणि बाहेर पडतो. तर जेव्हा आपण केंद्रामध्ये जातो तर कशा प्रकारे आपण तिथे गेल्यावर स्वामींचं दर्शन करायचं, आणि अशा काही गोष्टी आहेत जे जे तिथे तुम्ही गेला आणि ह्या गोष्टी जरी तुम्ही पाळल्या किंवा ह्या गोष्टी जरी तुम्ही तिथे केल्या तर तुम्हाला खूप छान वाटेल, खूप प्रसन्न वाटेल तिथे. आणि असे नियम पण आहेत की आपण जेव्हा एखाद्या मंदिरामध्ये जातो किंवा स्वामींच्या मंदिरामध्ये जातो तेव्हा कुठल्या गोष्टी आपण तिथे गेल्यावर करायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्याचे लवकर फळ आपल्याला मिळेल किंवा एखादी मनात इच्छा धरून तुम्ही गेला आणि ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी पाळून तुम्ही स्वामींचं दर्शन घेतलं किंवा मनात ते भाव आणून तुम्ही स्वामींचं दर्शन घेतलं, गडबडीत गेला, नमस्कार केला आणि परत आला, तर मनामध्ये ते भाव आणि ह्या गोष्टी पाळून जर तुम्ही स्वामींचं दर्शन घेतलं, स्वामींच्या दर्शनाला गेला तर लगेच तुमच्या इच्छा हे स्वामी पूर्ण करतील. कारण स्वामींना फक्त दिखाऊपणाची गरज नाही आहे. मला हे आणा किंवा ते आणलंच पाहिजे, नारळ खडीसाखर ठेवलीच पाहिजे, दक्षिणा ठेवलीच पाहिजे. स्वामी फक्त तुमचा भाव बघतात, तुमच्या मनातली श्रद्धा बघतात, बाकी काही नको आहे स्वामीला. तर काय केलं पाहिजे आपण सर्वात आधी जेव्हा आपण मंदिरात जातो, तर सर्वात आधी जेव्हा आपण मंदिरात प्रवेश करतो तेव्हा स्वामींची जी मूर्ती आहे किंवा स्वामींची जी तस्वीर आहे किंवा फोटो आहे स्वामींचा, तर त्याकडे आपण एक टक बघाय बघत राहायचं आहे. आपण काय करतो, मंदिरात गेले म्हणजे डोळे मिटतो. एवढा जीवाचा आटापिटा करून आपण दर्शनासाठी आलेलो असतो, मग दर्शन आपण घ्यावं म्हणून आपण एक दोन दिवसाची वाट बघत असतो आणि दर्शनाला जेव्हा स्वामींच्या समोर उभे होतो तेव्हा डोळे मिटून घेतो. तर अशा प्रकारे दर्शन कधीच घ्यायचं नाही. जेव्हा आपण कोणत्याही मूर्तीच्या समोर उभे राहू, स्वामींच्या मठात जावा किंवा इतर कोणत्याही मंदिरात तुम्ही गेला, दत्त महाराजांच्या मंदिरात जरी तुम्ही गेला किंवा इतर कोणत्याही देवीच्या मंदिरात तुम्ही गेला, तर हात जोडून नमस्कार करून तुम्ही त्या मूर्तीकडे बघा. जणू काही आपले स्वामीच आपल्या समोर उभे आहेत, बसलेले आहेत असा भाव मनात आणा आणि त्यांच्याकडे एक टक तुम्ही बघा. दत्तगुरूंना, स्वामींना मनोभावे नमस्कार करा. डोळे मिटून उभे राहू नका, त्यांना एक टक बघा आणि मनोभावे त्यांना नमस्कार करा. जी काही तुम्ही वस्तू आणलेल्या आहात किंवा फुले म्हणा, एखादं फळ वगैरे, तुम्ही आता जे काही तुमच्या श्रद्धेने तुम्ही घेऊन जाणार आहात, तर जे काही आणलेलं आहे तुम्ही, तर ते मनपूर्वक नमस्कार करून त्यांना ते अर्पण करा. असंच तिथं टाकून द्यायचं नाही. गेल्यावर नमस्कार करायचा आणि जे काही आणलेलं आहे ते त्यांच्या चरणी आपल्याला ठेवायचं आहे. नंतर आपल्याला यथाशक्ती जेवढ्या हव्या असतील तेवढ्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तीन, पाच, अकरा अशा पण आपण प्रदक्षिणा घालू शकतो, पण तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या प्रदक्षिणा तुम्ही तिथे घालायच्या आहेत. त्यानंतर महाराजांच्या समोर मोकळ्या जागेत आपल्याला बसायचं आहे थोडा वेळ. स्वामींच्या समोर आपण थोडा वेळ तर दोन मिनटं तर का होईना त्यांच्या समोर आपल्याला बसायचं आहे. त्यांच्या समोरच जागा पाहिजे, जागा मिळाली नाही म्हणून आम्ही परत आलो. कुठेही कुठेही त्या मंदिराच्या त्या केंद्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही बसा, स्वामी हे तुम्हाला कुठून पण बघतात. म्हणजे केवढा जरी लांब भक्त असला आणि त्याच्या मनात स्वामींबद्दल हाक असेल, ती तळमळ असेल, तर केवढ्याही कोपऱ्यात, कुठल्याही कोपऱ्यात तो भक्त असू दे, स्वामी हे त्याला हुडकून काढतात आणि त्याला चमत्कारिक असे अनुभव स्वामी देतात किंवा प्रचिती देतात. केवढ्याही लांब तो बसू दे, स्वामींना तो दिसणारच. स्वामींच्या समोरच बसला तरच ते स्वामी तुम्हाला बघणार असं काही नाही. कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही बसा आणि स्वामींना मनापासून हाक मारा, स्वामींचं नामस्मरण करा. जेव्हा तुम्ही पाच मिनटं दोन मिनटं बसणार आहात तेव्हा एखादं स्तोत्र म्हणा, मंत्र म्हणा, नामस्मरण करा. एखादी पोथी जर आणली असेल तर त्याचं पठण तुम्ही करा. या गोष्टी आपण केंद्रामध्ये गेल्या तर करायच्या आहेत. मंत्र, स्तोत्र, एखाद्या पो पोथीचे पठण आपल्याला तिथे गेल्यावर करायचं आहे. त्यानंतर परत नमस्कार करायचा आहे. काही सेकंद डोळे बंद करायचं आहे आणि दत्त महाराजांना आपल्या डोळ्यामध्ये साठवायचं आहे, स्वामींना आपल्या डोळ्यामध्ये साठवायचं आहे. थोड्या सेकंदासाठी डोळे बंद करून आपल्या डोळ्यांमध्ये त्यांना साठवून घ्यायचं आहे. त्यानंतर औदुंबराच्या वृक्षाजवळ एक दिवा लावायचा आहे आणि काही फुले तिथे आपल्याला वाहायची आहेत, हळदी कुंकू वाहायचं आहे आणि एक दिवा प्रज्वलित तिथे करायचा आहे आणि औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. जेवढ्या तुम्हाला घालू वाटतात प्रदक्षिणा तेवढ्या तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. नंतर सगळ्यात शेवटी मग आपल्याला महाराजांच्या पायऱ्यांना नमस्कार करायचा आहे. जे काही मठ आहे किंवा केंद्र आहे तर ज्या पायऱ्या आहेत, जेव्हा आपण प्रवेश करतो गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी ज्या पायऱ्या असतात तर त्या पायऱ्यांना नमस्कार करायचा आहे आणि मग घरी आपल्याला परतायचं आहे. जेव्हा आपण सगळं काही आपली जप मंत्र ध्यान सगळं काही झालेलं आहे, आपण फुले अर्पण केलेले आहे, औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा मारलेल्या आहेत, तर शेवटी सर्वात शेवटी पायऱ्यांना नमस्कार करायचा आहे आणि मग आपल्याला परतायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जेव्हा आपण स्वामींच्या दर्शनासाठी जातो तर अशा प्रकारे आपण दर्शन घेतलं पाहिजे. खूप छान आणि मन प्रसन्न होईल तुमचं अशा प्रकारे जर तुम्ही दर्शन घेतलं. अशा पद्धतीने तुम्ही दर्शन घेऊन बघा, तुमच्या मनात किती उत्साह येईल. घरामध्ये जर तुम्ही आला, घरी परत आला तरीसुद्धा तुमची ती ऊर्जा, ती ताकद तशीच सक्रिय राहील. घरामध्येही तुम्हाला खूप छान आणि प्रसन्न वाटेल. जसं की तुम्हाला मंदिरात वाटत होतं तसंच तुम्हाला घरामध्येही वाटेल. आपल्याला शक्य असल्यास स्वामींच्या समोर बसून मोकळ्या जागेत तुम्ही स्तोत्र मंत्र पठण करू शकता किंवा औदुंबर वृक्षाच्या जवळ देखील तुम्ही बसून स्तोत्र पठण करू शकता. स्तोत्र हे मंदिरात म्हणत असताना, केंद्रामध्ये म्हणत असताना मनातल्या मनात किंवा अगदी हळू स्वरात म्हणायला पाहिजे.
काही मंदिरामध्ये चटा कन केंद्रामध्ये चटाया देखील असतात, आसने देखील असतात बसायला. जर त्यावरी जरी बसून तुम्ही केलं नाही तरी चालेल, जमिनीवर बसा आणि या स्तोत्राचा मंत्राचं तुम्ही पठण करा. अगदी हळू आवाजात किंवा मनातल्या मनात तुम्ही हे स्तोत्र किंवा मंत्र पठण करायचं आहे. आपल्या स्तोत्रांचा मंत्रांचा इतरांना त्रास होऊ नये, फक्त ते स्वामींपर्यंत पोहोचलं की बास, एवढीच काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि जी स्तोत्रे, जे मंत्र, जे काही आपण केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये पठण करतो तर ती लवकर सिद्ध होतात. काही स्तोत्रे अशी आहेत की जे मंदिरात बसून त्याची एकशे आठ आवर्तने जरी तुम्ही केली तर ते लगेच सिद्ध होतात. तर तुम्हीही जेव्हा पुढच्या गुरुवारी किंवा पौर्णिमेला मंदिरामध्ये जाल किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये जाल तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही स्वामींचं दर्शन घ्या. बघा तुम्हाला किती छान वाटेल, किती प्रसन्न वाटेल. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, कशी वाटली तुम्हाला आजची माहिती, नक्की कमेंट करा. तुमच्या एका कमेंटने आणि एका लाईकने म्हणजे खूप मोटिवेट होतं आणि आणखीन काहीतरी सेवा तुमच्याजवळ पोहोचाव्या, स्वामींना आणखीन काही स्वामींची माहिती मिळाली तर ती तोपर्यंत पोहोचवण्याची धडपड जी काही आहे तर ते करण्यासाठी खूप मोटिवेट होतं तुमच्या एका लाईकने आणि तुमच्या एका कमेंटने. तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटूया पुढच्या अशा एक नवीन माहितीमध्ये. स्वामींच्या आणखीन जवळ जाण्यासाठी, स्वामींची आणखीन जास्त जवळून सेवा करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबही करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.